नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा चालू आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये झेडपीच्या जागा येणार की नाही याबद्दल खूप जास्त प्रमाणामध्ये सोशल मीडियावरती चर्चा चालू आहे. काही दिवसांपूर्वी तुम्हाला मी बोललो पण होतो की झेडपीच्या जागा येणार, फक्त कमी येणार आणि का बरं येणार ते पण काही कारण मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं. परत एकदा आज हा व्हिडिओ मी घेण्याचा उद्देश हा आहे की पवित्र पोर्टलवरती त्यांनी जाहिरात देण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. आता ही मुदतवाढ पंधरा मार्च पंधरा एप्रिलपर्यंत आहे. वीस जानेवारीपासून पंधरा एप्रिलपर्यंत मुदतवाढ देतच चाललेली आहे. आता मुदतवाढ देण्याची कारणं पण झेडपीच्या जागा ॲड करण्यासंदर्भातच आहे. थोडक्यात मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या माहिती सांगतोय, झेडपीच्या जागा येणार का आणि पुढील प्रोसेस काय, काय काय कारण असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडतं लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि विशेष तुम्हाला अजूनच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. <clears throat> चला बघूया आपण मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच पण अवेलेबल आहे, पण मी तुम्हाला सजेस्ट करेल रेकॉर्डेड न घेता तुम्ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच घ्याल. गुरु सिक्स पॉईंट ओची बॅच आहे, बॅच सुरू झालेली आहे. बॅचची फी फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला ज्या बॅचमध्ये तुम्हाला अपडेटेड जे असेल म्हणजे I B P S पॅटर्ननुसार आता अपडेटेड जे पण त्यांनी अपग्रेड केलं असेल एखाद्या विषयामध्ये तर ते अपडेटेड सिलेबस सहित मला इथे ही टीम शिकवणार, ज्या टीमने मागच्या वर्षभरामध्ये बाराशे चाळीस प्लस विद्यार्थ्यांची निवड केली. रेकॉर्ड बॅच तुम्हाला यामध्ये अवेलेबल आहेच, पण तुम्हाला लाईव्ह बॅच सुद्धा अवेलेबल आहे. लाईव्ह बघायला नाही जमलं तर रेकॉर्ड झालेलं लेक्चर तुम्ही परत रिपीट करून बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला टेस्ट सिरीज ह्या बॅच बरोबर फ्री आहे, दोनशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये टेस्ट सिरीज अवेलेबल आहे. जर बॅच घेतली तर तुम्हाला ह्या टेस्ट फ्री असणार आहे. बायलिंग्युअल टेस्ट आहे ज्यामध्ये तुम्हाला चारशे फुल टॉपिक वाईज टेस्ट आहे आणि शंभर फुल लेंथ टेस्ट आहे, ज्यामध्ये इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी आणि जी केच्या साठ साठ आणि रिझनिंगच्या शंभर टेस्ट अवेलेबल आहे. अशा टोटल चारशे ह्या टेस्ट आणि फुल लेंथ शंभर, पाचशे टेस्ट. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. बघा, आंतरजिल्हा बदलीसाठी रोस्टर अपडेट करण्याची प्रोसेस चालू आहे. आता हे काय आहे प्रोसेस, तर तुम्हाला माहिती की फेब्रुवारी चोवीस मध्ये एस सी बी सी लागू झालं, एस सी बी सी आरक्षण दहा टक्के लागू झाले मराठा कॅन्डिडेटला. सो त्यानुसार सगळ्या झेडपीचे रोस्टर अपडेट करण्यासाठी तुम्हाला बिंदू नामावली अपडेट करणं गरजेचं आहे आणि बिंदू नामावली अपडेट करून तुम्हाला इथे प्रोसेस करायची. जसं की तुम्ही बघू शकता, current stage inter district transfer, transfer म्हणजे अंतर्गत जिल्हा बदली करायचं म्हटलं तर पहिले तुम्हाला रोस्टर अपडेट करावं लागतं. रोस्टर अपडेट करायचं म्हणजे काय, बिंदू नामावली पद्धतीने कोणत्या ठिकाणी कोणत्या झेडपीमध्ये किती जागा शिल्लक आहे आणि कॅटेगरीनुसार किती शिल्लक आहे ते अपडेट केल्यानंतरच हे रोस्टर अपडेट होतं आणि ते अपडेट झाल्यानंतर पुढे प्रोसेस. ही प्रोसेस आत्ता चालू आहे, तुम्ही ते बघू शकता. Upload approved poster, upload approved poster start date सव्वीस मार्च पासून आहे, बारा एप्रिल पर्यंत आहे. ॲक्शन इन प्रोसेसमध्ये बघू शकता. आता यामध्ये बघा, <clears throat> खालील जिल्ह्यांचे रोस्टर मात्र पूर्ण झाले, जवळपास सहा जिल्हे आहेत त्यांचे रोस्टर कंप्लीट झाले. धुळे, जालना, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा आणि नागपूर. बाकीचे मात्र अजून अपडेट नाहीये, त्यामुळे महाराष्ट्रातल्या झेडपीच्या जागा येत नाहीये. कारण ही प्रोसेस झाल्याशिवाय झेडपी जागा देऊ शकत नाही. का? कारण याची प्रोसेस असते. कशी प्रोसेस असते बघा, जागा अपलोड होण्यासाठी प्रोसेस काय, पहिले संच मान्यता. आता संच मान्यतेचा इश्यू काय झाला आहे, दोन हजार चोवीसची संच मान्यता नवीन लागू झाली आहे, पण त्याच्या अगोदर दोन हजार बावीस तेवीसची संच मान्यता होती, त्यामध्ये बावीस तेवीसची संच मान्यता होती तीच तेवीस चोवीसला पण असणार आहे. त्यानुसारच या दुसऱ्या टप्प्यात जागा येणार आहे. संच मान्यता चोवीसची जी आहे ना ती इथे दुसऱ्या टप्प्यासाठी लागू नाहीये, बावीस तेवीस मध्ये पाठीमागची संच मान्यता लागू आहे. सो संच मान्यतेबद्दल थोडासा गोंधळ आहे झेडपीचा. दुसरा बिंदू नामावली, एस सी बी सी लागू झाल्यापासून बिंदू नामावलीचा पण इश्यू आहे. जोपर्यंत बिंदू नामावली अपडेट होत नाही तोपर्यंत रोस्टर कंप्लीट होत नाही. त्यानंतर रोस्टरमध्ये सगळं अपडेट होईल आणि मग मावकची परवानगी घ्यावं लागेल, मागास वर्ग कक्ष असतो त्याच्याकडे परवानगी घ्यायची आणि मग शेवटी पोर्टलला जाहिरात द्यायची. यामध्ये आता होणार काय, यामध्ये दोन मुद्दे अजून मी अपडेट करतो. एक म्हणजे काय, जर विषयांचे शिक्षक अतिरिक्त झाले तर ह्या अतिरिक्त शिक्षकांची सुद्धा समायोजन करावं लागणार आहे आणि समायोजन करताना जिल्हांतर्गत बदली पण लक्षात घ्यावी लागणार आहे. जिल्हांतर्गत बदली जर लक्षात घेतली त्यानंतर किती जागा शिल्लक आहे, जसं की पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, सोलापूरमधली बातमी अशी की सातशे शिक रिक्त पद आहेत. किती? सातशे रिक्त पद आहेत झेडपीचे आणि सातशेच अतिरिक्त होत आहे झेडपीचे शिक्षक. मग मला सांगा इथे एकही शिक्षक भरा जाणार नाही. मग याच्यासाठी या सगळ्या गोष्टी अपडेट झाल्याशिवाय झेडपीच्या जागा येणार नाही. काही अंशी काही जिल्ह्यांचे रोस्टर कंप्लीट आहे, त्यांची जागा येतील, पण काही बऱ्याच जिल्ह्यांची अजून बाकी आहे. तर त्यासाठीच ही जागा प्रत्येक वेळेस काय होते, मुदतवाढ मुदतवाढ. आता पंधरा एप्रिलपर्यंत मुदतवाढ आहे, त्यांना स्ट्रिक्टली सांगितलं आहे की चौदा एप्रिलपर्यंत सगळं अपडेट करायचं आहे. सो पंधरा एप्रिलपर्यंत अजून काही जिल्ह्यांचा रोस्टर अपडेट झालं तर जागा येतील, मात्र जर झालं नाही तर मग अडचण आहे. तुम्ही बघितले असेल पेपरला न्यूज पण आली आहे, जिल्हा परिषदेच्या शिक्षक भरतीला रोस्टरचा खोडा. यामध्ये काय मुद्दे महत्वाचे, तर पहिला म्हणजे संच मान्यता कधीची लागू होणार याबद्दल झेडपींबद्दल थोडी भीती आहे. झेडपीमध्ये दोन हजार तेवीसची संच मान्यता विचारात घेऊन रोस्टरला मंजुरी मिळाल्यास अतिरिक्त शिक्षकांचा प्रश्न फारसा राहणार नाही. मला वाटतंय सेकंड टप्प्याला जो दुसरा टप्पा आहे शिक्षक भरतीचा, यामध्ये संच मान्यतेची अडचण नाहीच आहे. येणाऱ्या पुढच्या शिक्षक भरतीला संच मान्यतेची अडचण होऊ शकते, पण आता ती अडचण नाहीच आहे. त्यानंतर दोन हजार पंचवीस मधील पटाच्या आधारे करण्यात येणाऱ्या संच मान्यतेचा विचार झाल्यास शाळांमध्ये भरतीसाठी फारसा वाव नसेल, पण दुसऱ्या टप्प्याला ही लागूच होत नाही. दुसऱ्या टप्प्याला तेवीसचीच लागू होणार आहे. तो त्या तेवीसच्या अगेन्स्ट, तेवीस चोवीसच्या अगेन्स्ट म्हणजे ज्याला म्हणूया आपण रिक्त, गैरहजर, अपात्र अशा विद्यार्थ्यांच्या दहा टक्के जागा हे सगळ्या ऍड होतील दुसऱ्या टप्प्यामध्ये, हा इश्यू येणारच नाही. दुसरं काय, पोर्टलवर जाहिरात देण्यासाठी मुदतवाढ पुन्हा मिळणार का? पोर्टलला आणखी पंधरा दिवसांची मुदतवाढ ऑलरेडी दिलेली आहे, म्हणजे पंधरा एप्रिलपर्यंत तुम्हाला जाहिराती देणं अपेक्षित आहे. पण परत एकदा जर झेडपीच्या जागा आल्या नाही आणि झेडपीच्या जागा द्याव्या लागतील त्यांना, असं चालणारच नाही. झेडपी जागा न देता जाहिरात किंवा दुसरा टप्पा कंप्लीट होईल, द्याव्या लागणारच आहे. सो कोणी म्हणत असेल की येणारच नाही येणारच नाही, बघा त्याच्यासाठीच तर मुदतवाढ मिळालेली आहे. मुदतवाढ काय दिली आहे? झेडपीच्या जागा येणं अपेक्षितच आहे. झेडपीच्या जागा आल्याच नाही तर पहिल्या टप्प्यात जशा झेडपीच्या जागा होत्या त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना सुद्धा झेडपीच्या जागांसाठी अपेक्षा आहेच.
कारण तिथे विदाऊट इंटरव्ह्यू आहे, तिथे तुमच्या मार्कांवर डायरेक्ट सिलेक्शन होतं. प्रायव्हेटमध्ये तुम्ही इंटरव्ह्यू घेऊ शकता, इंटरव्ह्यूच्या अगेन्स्टच तुमची भरती होणार आहे. तर मग त्यासाठी विद्यार्थ्यांचा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांची म्हणजे मागणी अशी आहे की आम्हाला त्यासाठी थोडा मुदतवाढ दिली तरी चालणार आहे. पण आता फारशी मुदतवाढ न देता झेडपींनी सुद्धा आता पटकन आपल्या जागा अपडेट करणं गरजेचं आहे. रोस्टर अपडेट करण्याबाबत अडचण काय येते, तर अडचण तुम्हाला मी आत्ताच सांगितलं. रोस्टर अपडेट करताना काही ठिकाणी बघा, जसं की सांगलीची बातमी आहे. सांगलीची बातमी काय, त्यांनी सांगितलंय जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचे रोस्टर केवळ मराठीचे मंजूर असून कन्नड उर्दूचे मंजूर नसल्याने कोंडी झाली आहे. म्हणजे एखाद्या विषयाचं मंजूर झाले, मराठी भाषेचं जे असेल, मराठीच्या शाळा असतील त्यांचं मंजूर झालंय, पण इतरांचं काय, मराठीचे मंजूर झाले, कन्नड उर्दू मंजूर नसल्याने कोंडी झाली. म्हणजे सगळ्यांचंच अपडेट करणं गरजेचं असणार आहे. तो रोस्टर अपडेट करताना त्या त्या जिल्ह्यामधल्या झेडपीच्या सगळ्या शाळांचं रोस्टर अपडेट झालं पाहिजे. मग त्या जागा आपल्याला, कारण अतिरिक्त किती होत आहे, संच मान्यतेने समायोजन किती करावं लागतंय, हे सगळ्यांचं करावं लागणार आहे. ते जोपर्यंत सगळ्या झेडपीचं, जिल्ह्यातल्या सगळ्या झेडपीचं होत नाही तोपर्यंत पोर्टलवर जाहिरात देणं अशक्य. तो आता ही अपडेट करून जाहिरात देण्यासाठी पंधरा एप्रिल डेट दिली आहे, त्यात पण अजून बघूया काय निर्णय हो. तो विद्यार्थी मित्रांनो, झेडपीच्या जागा येतील येतील म्हणजे जास्त प्रमाणात येणं अपेक्षित आहे, पण तेवढ्या जर मुदतवाढ नाही वाढली, दिलेल्या मुदतवाढीमध्ये कमी झेडपीचे रोस्टर अपडेट झाले तर तेवढ्याच जागा येतील, जागेमध्ये वाढ होणार नाहीये. पण आपली प्रयत्न आहे की जागा वाढल्या पाहिजे. तो त्यासाठी पंधरा एप्रिल लास्ट डेट दिली आहे, बघूया अजून काय होतंय. पवित्र पोर्टल मार्फत अजून न्यूज आली तशी तर आम्ही तुम्हाला कळवतोच. तर तुम्ही तयारीत राहा, अभ्यास मात्र दोन हजार पंचवीसचा पण चालू ठेवा. आणि दोन हजार पंचवीस डेटसाठी तयारी करताना जी पुस्तकं इग्नाइटने तुम्हाला दिली फार कमी फीमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही डायरेक्टली ॲप डाउनलोड करून पण परचेस करू शकता. याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट ह्या नंबरला कॉल करू शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून मला हवं ते पुस्तक, बॅचेस किंवा टेस्ट सिरीज पण परचेस करू शकता. आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. तुर्तास थांबतो.